आज रविवार दिनांक अठरा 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 पाच दोन हजार पंचवीस रोजी या रविवारी या देवठाण जोडक नदीमध्ये एवढा भयंकर पाऊस पडत आहे की आपण बघू शकता सा, सारं पाणी पाणी झालेलं आहे तिथं डोंगराला वड्यांचा असा प्रॉब्लेम असा पावसानं हा आठव्या वेळेस वे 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 थैमान घातलेला आहे आठ दिवसापासून असा थैमान चालू आहे पावसाचा गेल्या वर्षीसुद्धा पेरणीसाठी वापसा देत नव्हता तो प्र प्रकारात ह्या इमांती केलेला आहे आपण बघू शकता डोंगर पूर्ण पावसाने कसे पूर्ण असे मोठमोठे वडे निघालेले आहे वडे म्हणजे आपण बघू शकता पूर्ण असा डोंगर पूर्ण वड्याने धबधब्याने दनानून निघालेला डोंगर एक हा ईदला बघा आपण बघू शकता किती मोठ मोठा, मोठा वडा आहे त्याच्यानंतर सगळे ओढे आज ह्या डोंगराला ओढेन ओढेच दिसतात पूर्ण दोडक नदीचं पाणी हे आढळा धरणामध्ये साठण्यास सुरुवात झालेली आहे हा दोडक नदीचा जो पूर आहे तो ह्या वेळेस म्हणजे तिसरी वेळ आहे यावर्षी धरणामध्ये जाण्याची तिसरी वेळ दोडक नदीचा पूर